राष्ट्रवादीतील बंडाच्या वेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेले अहमदनगर जिल्ह्यातील पारनेरचे आमदार नीलेश लंके यांनी 8 ते 9 महिन्यातच पुन्हा शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी मिळवण्याच्या अटीवर त्यांनी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं. असं असलं तरी अजून लंके यांनी अजितदादा गटाचा राजीनामा दिलेला नाही की शरद पवार गटात प्रवेशही केलेला नाही. मात्र 14 मार्च रोजी पुण्यात झालेल्या कार्यक्रमात त्यांनी तसे स्पष्ट संकेत दिलेत. कोरोना काळात स्वखर्चानं शेकडो रुग्णांवर मोफत उपचार करण्यासाठी शिबिर चालवणारे आमदार लंके यांचं काम त्या काळात राज्यभर गाजलं. तेव्हापासून ते चर्चेत आहेत. नंतर जुलै 2023मध्ये अजितदादांनी बंड केल्यानंतर लंके आधी शरद पवारांसोबत राहणार असल्याची चर्चा होती, पण अचानक सत्ताधारी अजितदादांच्या मागे ते गेले. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ते परत शरद पवार गटात येण्यास सज्ज झालेले आहेत. कोरोना काळात केलेल्या कामाचा आढावा घेणारं मी अनुभवलेला कोरोना हे नीलेश लंके यांच्या पुस्तकाचं 14 मार्च रोजी पुण्यात प्रकाशन झालं. यावेळी शरद पवार, जयंत पाटील यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात जयंत पाटील यांनी तुतारी चिन्ह हाती देऊन लंके हे अहमदनगरमधून आमचे उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत दिलेत. पण लंके यांनी अजून पक्षप्रवेशाबाबत अधिकृत काहीही बोलण्यास नकार दिलाय. शरद पवार साहेबांचे विचार आम्ही कधी सोडलेच नव्हते, कधी सोडणारही नाही. आजही माझ्या कार्यालयात शरद पवार साहेबांचा फोटो आहे, ते सांगतील तसंच होईल, असं सांगून आमदार लंके यांनी जयंत पाटील यांनी दिलेल्या संकेतांना एक प्रकारे दुजोराच दिला. आमदार लंकेंनी शरद पवार गटाकडे जाण्याचा निर्णय घेतल्यानं अजित पवार गटाला धक्का बसल्याचं मानलं जातं. याबाबत पत्रकारांनी विचारलं असता अजित पवार म्हणाले, निलेश पारनेरपुरता लोकप्रिय जरूर आहे, पण काही लोकांनी त्याच्या डोक्यात खासदारकीची हवा घातली आहे. 2 दिवसांपूर्वी मी त्याच्याशी चर्चा केली. महायुतीतील एका मंत्र्याविषयी त्याच्या काही तक्रारी आहेत. आपण त्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून सोडवू असं मी त्याला सांगितलंय. दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे खासदार डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी आमदार लंके यांनी पवार गटाचा रस्ता धरल्याचं दिसून येतं. गेल्या काही महिन्यांपासून लंकेविरुद्ध विखे असा संघर्ष Nagar जिल्ह्यात सुरू आहे. विखेंनी लंके यांची कामं अडवून ठेवल्याचा त्यांचा आरोप आहे. अजित पवार यांनीही अप्रत्यक्षपणे ते मान्य केलंय. त्यामुळं या लोकसभेला विखेंविरोधात लढण्याचा निर्धार लंके यांनी केला होता. भाजप आणि अजितदादा गट महायुतीत असल्यानं ते एकमेकांविरोधात उमेदवार देऊ शकत नाही. त्यामुळं लंकेंनी शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळवण्याचा शब्द घेतल्याचं समोर आलंय.
आता या निवडणुकीत विखेंच्या मुलाला पाडण्यासाठी शरद पवार यांनी लढवय्या आमदार लंके यांना हाताशी धरलंय. ते चांगली लढत देतील अशी अपेक्षा आहे. लोकसभेच्या उमेदवारीसाठी नीलेश लंके अजितदादा गट सोडणार असले तरी विखेंच्या पराभवासाठी नगर जिल्ह्यातील अजितदादा गट महायुतीचा धर्म विसरून लंके यांना अप्रत्यक्षपणे मदत करू शकतात असे आराखडेही बांधले जात आहे. दोन्ही पवारांच्या ताकदीच्या जोरावर आमदार लंके मैदानात उतरले आहेत.